नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अशोक पवार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या वर्ल्ड ऑफ सायन्स म्हणजे सायन्स बाय अशोक पवार या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. राज्यसेवेचा आज पेपर झालेला, विज्ञानचे 20 प्रश्न घेऊन आलेलो होतो. यावेळेस राज्यसेवेचे जे प्रश्न होते तर जवळपास असं म्हणा 13-14 प्रश्न हे एकदम म्हणजे मीडियम प्रकारचे आहेत. वरचे जे 7-8 प्रश्न आहे ह्यांनी एरिया बदलल्यामुळं काही मुलांना ते अवघड वाटलं असेल. खास करून राज्यसेवेच्या मुलांना सांगतो की पुन्हा कंबाईनचे वेगळे लक्ष द्या, राज्यसेवेचं सांगतो मी कंबाईन बदलले की प्रिव्हियस इयर क्वेश्चन व्यवस्थित बघणं गरजेचं आहे. PYQ त्याच्या आधारे आपल्याला काही नवीन एरिया सापडतात आणि त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. काय करता, वर्षानुवर्षे एकच संदर्भ तोच टॉपिक वाचत असतो आपण, परंतु काही टॉपिकवर आयोग अलीकडच्या काळात राज्यसेवेला काही प्रश्न वेगळ्या पद्धतीने विचारतो तर ते तुम्हाला समजणं गरजेचं. सांगतो मी कुठे कुठे एरिया बदलले आयोगाने आणि आन्सर की घेऊन आलेलो आहे, व्यवस्थित बघून घ्या काय आहे. पण 13-14 प्रश्न येणं अपेक्षित आहे जर राज्यसेवा प्रॉपर तुम्ही करत असाल तर. आणि प्रश्न पण सांगेल कशा प्रकारे असणार आहे. पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती भौतिक राशी टकरीच्या दरम्यान अक्षय राहते? म्हणजे काय म्हणतंय, दोन वस्तू जर आपसात कोलॅप्स झाल्या तर त्यांच्यामध्ये कोणती गोष्ट कॉन्स्टंट राहते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मोमेंटम. बेसिक प्रश्न आहे, खूप काही अवघड प्रश्न नाही. स्टेट बोर्ड मधून पण हे प्रश्न आपल्याला कव्हर होताना दिसतात आणि क्लासमध्ये तसेच आपल्या पुस्तकामध्ये पण या ठिकाणी क्लिअर दिलेलं होतं. मी काय म्हटलो होतो की समजा दोन वस्तूचा जर संवेग काढलो आपण, आघात होण्या अगोदर याचा P1 संवेग आहे आणि याचा P2 संवेग आहे असं समजण्याचा प्रयत्न करा. आणि P1 आणि P2 म्हणजे आघातापूर्वीचा दोन्हींच्या संवेगाची बेरीज केलो आणि दोन्ही वस्तूचा आघात झाल्यानंतर त्यांच्या संवेगाची बेरीज केलो तर नेहमी हे कॉन्स्टंट येत असतं, आघातापूर्वीचा संवेग आणि आघाताच्या नंतरचा संवेग. म्हणून बघा टक्कर झाल्यानंतर पण दोन्ही वस्तूमध्ये संवेग काय आहे, कॉन्स्टंट राहतो. पण उत्तर काय तो असणार आहे. खालीलपैकी कोणता निरीक्षणाद्वारे विश्व स्थिर नसून ते विस्तारित आहे याबद्दल पुष्टी मिळते? बिग बँग थेरीवर डिपेंड असणारा हा प्रश्न आहे जो खास राज्यसेवेलाच अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, कंबाईनला विचारलं जात नाही. काय असणार आहे बघा, तर दूरच्या आकाशगंगामधून येणाऱ्या प्रकाशात आढळणारे लाल रंगाकडील विस्थापन हे याचं उत्तर आहे. आता बघा हे काय असणार आहे, बिग बँग थेरीच्या बाबतीत आपण म्हणू शकतो किंवा कशा प्रकारे असणार आहे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. यामध्ये बघा एक गोष्ट लक्षात घ्या की समजा प्रकाश आहे, प्रकाश हा निरीक्षकापासून, जो ऑब्झर्वर आहे निरीक्षकापासून जेवढं दूर जाईल ना तेवढं दूर जाईल ना तेवढं मित्रांनो माहित आहे का की जो लाल रंग आहे, हा लाल रंग ह्याच्यापासून तो प्रकाश काय करत असतो, विस्थापित व्हायला लागतो. याने काय आहे मित्रांनो माहित आहे का, बाजूला व्हायला लागतो. का? कारण की तरंग लांबीत वाढ होत जाते. म्हणजे याचा अर्थ साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर असं म्हणायचंय की या ठिकाणी ऑब्झर्वर आहे, या ठिकाणी ऑब्झर्वर आहे आणि या ठिकाणापासून निघणारा प्रकाश किरण जेवढं दूर जाईल त्याच्या तरंग लांबीत काय आहे, वाढ होत जाते, त्याच्या वेवलेंथ मध्ये वाढ होत जाते. आणि जेवढं दूर जाईल ना तेवढं तो काय करत असतो, लाल रंगापासून तो दूर जायला सुरुवात होते आणि रेड कलर पासून त्याचं विस्थापन व्हायला काय आहे, विस्थापन व्हायला सुरुवात होऊन जाते. मग जेवढं दूरवरून येणार असेल तेवढं रेड कलरचं पासूनचं विस्थापन त्याचं वाढत जातं. ह्याच्यावरून कळतं की नेमकं किती दूर असणार आहे ती आकाशगंगा जिच्यापासून काय लाईट येऊ राहिली की ज्याच्यापासून रेडिएशन येऊ राहिले. म्हणून बघा रेड कलरच्या विस्थापनावरून कळतं की काय असणार आहे. ही गोष्ट सगळ्यात पहिले हब्बलने निरीक्षण केलेली होती आणि ही गोष्ट डॉपलर परिणामावर आधारित आहे मित्रांनो. तर हे जे काही निरीक्षण करण्याचं कन्सेप्ट आहे की डॉपलर परिणामावर, डॉपलर इफेक्टवर डिपेंड आहे. आणि हब्बलने ही गोष्ट निरीक्षण केलेली होती की जेवढं दूर अंतरावरून प्रकाश किरण येईल तेवढं तो रेड रंगापासून तो जास्त विस्थापित होताना आपल्याला दिसतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पहिलं आहे मित्रांनो. यानंतर आता बघा तिसरं काय आहे, डॅश डॅश या प्रक्रियेत न्यूट्रिनो कण उत्सर्जित होतात. ह्याचं उत्तर आहे बघा बीटा डिके, यानी की बीटा रेडिएशनच्या बाबतीत आहे. कारण की अल्फामध्ये जर बघितलं अणुअंक 2 ने कमी होतो, अणुवस्तुमानांक 4 ने कमी होताना आपल्याला दिसतो. गॅमामध्ये कोणताही बदल होत नाही. बीटा डिके मध्ये दोन प्रकारचे डिके होतात. एक म्हणजे काय मित्रांनो माहित आहे का, बीटा प्लस उत्सर्जन आणि दुसरं बीटा मायनस डिके होत असतो. आता बीटा प्लस उत्सर्जनामध्ये काय होतं, बीटा प्लस उत्सर्जनामध्ये सगळ्यात पहिलं पॉइंट बघा, एका प्रोटॉनचं रूपांतर न्यूट्रॉन मध्ये होऊन जातं, प्रोटॉनचं रूपांतर न्यूट्रॉन मध्ये होऊन जातं. या कारणामुळं अणुअंक 1 ने कमी होतो, परंतु अणुवस्तुमानात कोणताही बदल होत नाही. जेव्हा एका प्रोटॉनचं न्यूट्रॉन मध्ये रूपांतरित होतं मित्रांनो, त्यावेळेस बाहेर काय पडतं, तर त्या केंद्रकातून याच्यासोबत आपल्याला काय बाहेर पडताना दिसणार आहे, एक जर बघितलं पॉझिट्रॉन बाहेर पडताना आपल्याला उत्सर्जन होताना दिसतं, आणि दुसरं जर बघितलं तर न्यूट्रिनो नावाचा पार्टिकल पण बाहेर उत्सर्जित होतो रे. बीटा प्लस उत्सर्जनामध्ये न्यूट्रिनो नावाचा पार्टिकल आणि बीटा मायनस उत्सर्जनामध्ये काय होतं, एका न्यूट्रॉनचं रूपांतर प्रोटॉन मध्ये होऊन जातं, न्यूट्रॉनचं रूपांतर प्रोटॉन मध्ये होऊन जातं. या कारणामुळं अणुअंक 1 ने वाढून जातं, अणुवस्तुमानात कोणताही बदल पडत नाही, हे शिकवलंय बरं मी. आणि या व्यतिरिक्त बाहेर काय फेकले जातात, बाहेर एकतर इलेक्ट्रॉन पार्टिकल फेकले जातात, इलेक्ट्रॉन पार्टिकल फेकले जातात किंवा अँटी न्यूट्रिनो फेकलं जातं, अँटी न्यूट्रिनो नावाचे पार्टिकल बाहेर फेकले जातात. म्हणून ह्याचं उत्तर बीटा पार्टिकल. वरचं विचारलं, खूप डिटेल विचारलं तर येणाऱ्या काळात हे विचारू शकतात. तर ह्याचं उत्तर काय दुसरं येऊ शकतं. तापमान वाढीचा परिणाम वायूच्या काय रे मतप्रवाहीपणा स्निग्धता विस्कोसिटीवर कसा अवलंबून आहे. आता कधी कधी मराठीतून तुम्हाला प्रॉब्लेम होतो इंग्रजीतून वाचायचं. What is the effect of increase temperature on viscosity. साध्या भाषेत सांगायचं म्हटलं, जर तापमान वाढलं, टेम्परेचर वाढलं तर विस्कोसिटीवर काय परिणाम होईल, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी काय आहे विचारलेला आहे. आता बघा विस्कोसिटी म्हणजे काय रे, हे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा समजणं गरजेचं आहे. हे कशावर डिपेंड आहे माहित आहे का, कायनेटिक थेरी ऑफ गॅसेस वर डिपेंड आहे. हा जो प्रश्न डिपेंड आहे ही कायनेटिक थेरी जी आहे, kinetic theory of गॅसेसवर डिपेंड आहे. पहिली गोष्ट तर विस्कोसिटी काय आहे ते समजण्याचा प्रयत्न करा. विस्कोसिटी काय माहित आहे का? समजा द्रवाचं गुणधर्म आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हा द्रवाचं काय गुणधर्म आहे, या द्रवाच्या गुणधर्मामध्ये काय असणार आहे? समजा अशा प्रकारे द्रवाचं वहन होऊ राहिलं, द्रवाचं काय होऊ राहिलं, वहन होऊ राहिलं. आता द्रवाचं वहन होत असेल तर मला सांगा अंतर्गत घर्षण होणार आहे की नाही? द्रव जेव्हा जातो तर या पाईप मधून अंतर्गत घर्षण होणार आहे आणि अंतर्गत घर्षणाला जो विरोध होत असतो त्या विरोधालाच आपण विस्कोसिटी म्हणत असतो. द्रवाचं वहन होताना इंटरनल फ्रिक्शनला जो विरोध होत असतो त्याला विस्कोसिटी म्हणतो. आता बघा, समजा या ठिकाणी आपण टेम्परेचर मध्ये वाढ केलो, टेम्परेचर वाढ केलो तर पाण्यामध्ये असणारे कायनेटिक एनर्जी वाढेल. कायनेटिक एनर्जी जर वाढलं तर जो काही द्रवाचं वहन होतं, कोरेल का द्रवाचं वहन होतं त्याच्यामध्ये पार्टिकल आपसात जास्त आदळतील आणि जेवढं जास्त आदळेल मला सांगा तेवढं त्या घर्षणाला विरोध जास्त होणार आहे की नाही? 100% त्याला विरोध जास्त होणार आहे. तर अशा प्रकारे टेम्परेचर जर वाढलं तर विस्कोसिटी वाढते. तर हेच उत्तर असणार आहे पहिलं. ही गोष्ट लक्षात राहू द्या. आणि कसं डिपेंड आहे बघा, तर मित्रांनो विस्कोसिटी टेम्परेचरवर कसं डिपेंड आहे? तर मित्रांनो वर्गमुळात टेम्परेचरच्या समप्रमाणात असते. तर ही गोष्ट लक्षात राहू द्या. अशा प्रकारचे प्रश्न राज्यसेवेला येणाऱ्या काळात पण विचारलं जाईल. आता बघा या ठिकाणी काय, एका पदार्थाच्या रॉड लांबी त्रिज्येचे गुणोत्तर 1:2 आहे आणि 2:3 आहे. रॉडच्या दोन्ही टोकामधील तापमानातील फरक समान असेल तर उष्णता प्रवाहाचं गुणोत्तर किती असणार आहे? तर मित्रांनो माहित आहे का, हे हीट कंडक्शन टॉपिकच्या रिलेटेड आहे. हे प्रश्न हीट कंडक्शन टॉपिकच्या रिलेटेड आहे आणि हीट कंडक्शन मध्ये हीटचा जो फ्लो आहे त्याच्या बाबतीत हे विचारण्यात आलेलं आहे. तर ह्याचं उत्तर चौथा आहे. एक्सप्लेनेशन मी डिटेल पुढे देईल कारण हे गणित आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हीट नावाच्या टॉपिकवर पाठीमागच्या 2-3 वर्षापासून राज्यसेवेला कंपल्सरी मॅक्झिमम प्रश्न विचारलेले आहेत. यासाठी हा टॉपिक तुम्हाला येणाऱ्या काळात पण राज्यसेवेसाठी परफेक्ट करून घ्यावं लागेल. थोडं NCERT संदर्भातून पण करावं लागेल, नुसतं 10वी पर्यंत करून जमणार नाही. कोणतं टॉपिक? हीट नावाचा टॉपिक. ह्याचं उत्तर काय आहे? चौथा असणार आहे. आता बघा, खालील दिलेल्या रोधांच्या नेटवर्क रेजिस्टन्स मध्ये बॅटरी मधून डॅश डॅश विद्युतधारा वाहील. आता एक सर्किट दिलेला आहे आणि या सर्किट मधून करंट किती वाहील असा प्रश्न दिलेला आहे. सर्किटमध्ये अनेक रोध हे एकसर समांतर पद्धतीने जोडलेले आहेत. जर रोधाला नाव द्यायचं म्हटलं, या बिंदूला ए नाव द्या, या बिंदूला बी नाव द्या, या बिंदूला सी नाव द्या आणि या बिंदूला डी नाव द्या. मित्रांनो कोरेल का? असं जर दिलं तर ए आणि मला सांगा सी मध्ये 1 ओम आहे, ए आणि बी मध्ये 2 ओम आहे, बी आणि सी मध्ये 3 ओम आहे, बी आणि डी मध्ये 4 ओम आहे. हे सगळं घेऊन कोणकोणते एकसर आहेत, कोणकोणते समांतर आहे, जर आपण एकत्रित कॅल्क्युलेट करून जर आपण रिझल्टंट रेजिस्टन्स जर काढलो आणि त्याच्या आधारे जर आपण करंट काढलो तर आपलं करंट येतं मित्रांनो माहिती आहे का 1 अँपियर. यासाठी या डायग्राम मधील पहिल्यांदा आपल्याला रिझल्टंट रेजिस्टन्स काढणं गरजेचं आहे. आणि हे कशावर डिपेंड आहे? जो क्रिचॉफ्स लॉ आहे ना, क्रिचॉफ्स लॉ जो आहे हा किर्चॉफ्स लॉ हा कशाच्या बाबतीत आहे? परिणामी रिझल्टंट रेजिस्टन्स काढण्याच्या बाबतीत आहे, त्याच्यावर डिपेंड असणारा हा प्रश्न आहे. करंट इलेक्ट्रिसिटी नावाचा प्रश्न आहे. नुसतं 10वी पर्यंतच्या पुस्तकातून हे कव्हर होत नाही, याला थोडं एनसीईआरटीचा पण आधार घ्यावा लागतो खास करून या प्रश्नाला. पण ह्याचं उत्तर असणार आहे चौथं मित्रांनो. यानंतर बघा, सायट्रस लिंबू कॅन्कर हा रोग कोणत्या प्रकारच्या रोगजनामुळे होतो? पॅथोजिनसमुळे. अनेक वेळेस आयोगाने हा प्रश्न विचारलेला आहे, हा प्रश्न पण रिपीट आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर हा जो काही सायट्रस कॅन्कर आहे मित्रा, तर हा जीवाणूमुळे होणारा रोग आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. लिंबूवर हा रोग आपल्याला पडताना दिसतं. झांथोमोनास ऑक्झोनोपोडिस नावाचा काय आहे? जीवाणू आहे, त्याच्यामुळे होतो. झांथोमोनास कोरेलका ऑक्झोनोपोडिस नावाचा बॅक्टेरिया आहे, या बॅक्टेरियामुळे हा लिंबूवर होणारा, संत्र्यांवर, मोसंबीवर होणारा रोग आहे. तर हे या प्रश्नाचं उत्तर आहे पहिलं मित्रांनो. आता बघा, स्क्लेराइड्सच्या श्रेणी डॅश डॅश आहेत. आता सगळ्यात पहिली गोष्ट तर समजून घ्या की सर स्क्लेराइड्स काय आहे. तर मित्रांनो माहित आहे का, टिश्यू नावाचा टॉपिक आपण जेव्हा बघतो त्याच्यामध्ये टिश्यूचे वेगवेगळे प्रकार पडतात, खास करून वनस्पती टिश्यू मध्ये. वनस्पती टिश्यू मध्ये एक प्रकार पडत असतो, त्याला आपण स्क्लेरेन्चायमा टिश्यू म्हणत असतो. स्क्लेरेन्चायमा टिश्यू म्हणतो. ही स्क्लेरेन्चायमा टिश्यू जी आहे ह्याच्यातल्या सेल ह्या मृत असतात मित्रांनो. त्यांची जी सेल वॉल आहे ती खूप रिजिड आणि कठीण असते. आणि या टिश्यू काय करत असतात, या टिश्यू टणकपणा प्राप्त करून देत असतात. म्हणून बघा, नारळ जो आहे, नारळाच्या आवरणामध्ये हे आपल्याला आढळताना दिसतात, खोडामध्ये आढळताना दिसतात, पानांच्या शिरामध्ये आढळताना दिसतात, भुईमुगाच्या आवरणामध्ये पण आढळताना दिसतात. या स्क्लेरेन्चायमाचे वेगवेगळे प्रकार पडतात. त्याच्यापैकी पहिलं प्रकार असतो बघा मॅक्रोस्क्लेरिड्स म्हणून, हे स्क्लेरेन्चायमाचा एक प्रकार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ही रॉड शेप आकाराच्या टिश्यू असते, रॉड शेप आकाराची, आणि हे जो काही फळ आहे त्याच्या आवरणात आपल्याला आढळताना दिसतं, जसं भुईमुग किंवा हे आपण म्हणतो नारळाच्या. यानंतर बघा, ऑस्टिओक्लेरिड्स जो आहे हे पण एक प्रकारचं स्क्लेरेन्चायमाचाच प्रकार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचा आकार हाडांसारखा आणि बोन शेप असतं. आणि हे कुठं असणार आहे, तर हे पानामधील शिरांना टणकपणा देण्याचं काम करत असतात. ट्रिचिड्स जी आहे, ट्रिचिड्स आणि स्क्लेरेन्चायमाचा काही संबंध नाहीये. ट्रिचिड्स हा कशाचा भाग असणार आहे, तर ही जलवाहिनीचा भाग आहे, झायलमचा भाग आहे, म्हणून तो या ठिकाणी येणार नाही. ऑस्ट्रिच जो आहे हे पण जर बघितलं तर एक प्रकारचं स्क्लेरेन्चायमाचाच प्रकार आहे आणि तो स्टार यानी ताऱ्यासारखा त्याचा आकार असतो, स्टार शेप आपल्याला आढळताना दिसतं आणि हे पण पानामध्ये आढळतं. म्हणून उत्तर काय यायला पाहिजे रे, ए बी आणि डी यायला पाहिजे. ए बी डी आणि 3 नंबरला आहे, म्हणून उत्तर काय आहे, तिसरा असणार आहे. आता बघा, जर संरक्षक पेशीमध्ये डॅश डका जमा झाले तर रंध्र उघडते. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी एक शब्द येतो बघा स्टोमॅटा. स्टोमॅटा हा कुठं आहे, हा बॉटनीवरचा प्रश्न आहे. हे पण प्रश्न तुम्हाला येणं गरजेचं आहे मित्रांनो, हे एवढं अवघड नाहीये. बॉटनीमध्ये जर आपण वनस्पतींचा पानांचा विचार केलो तर अशा प्रकारे पानं आहेत. या पानावर छोटे छोटे छिद्र असतात मित्रांनो. या छिद्रांनाच आपण काय म्हणत असतो, स्टोमाटा म्हणत असतो. या छिद्रांना स्टोमाटा म्हणतो, स्टोमाटा म्हणतो. आणि या छिद्रातूनच आपल्याला गॅसेसची देवाणघेवाण होताना दिसते. या छिद्रातूनच बाष्पोत्सर्जनाद्वारे पाणी बाहेर फेकलं जातं. आता बघा, या छिद्रांची उघडझाप करण्यासाठी या छिद्रांच्या बाजूला रक्षक नावाच्या पेशी असतात. रक्षक पेशी, गार्ड सेल म्हणत असतो आणि या रक्षक पेशी या स्टोमाटाचं उघडझाप करत असतात मित्रांनो. आता बघा, जर या स्टोमाटा नावाच्या छिद्रामध्ये पोटॅशियम जर वाढलं तर आतमध्ये द्रवणाचं प्रमाण वाढतं आणि या रक्षक पेशी काय करत असतात मित्रांनो माहित आहे का? हा स्टोमाटाला उघडण्याचं काम करत असतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पोटॅशियम हे उत्तर आहे मित्रांनो. मॅग्नेशियम हा क्लोरोफिलचा घटक आहे, क्लोरोफिलचा घटक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. लोखंड हा क्लोरोफिलच्या निर्मितीमध्ये खूप महत्वाची भूमिका निभावतो, निर्मितीमध्ये खूप महत्वाची भूमिका निभावतो, ही गोष्ट आपल्याला समजणं गरजेचं आहे. सर झिंक काय करत असतं? तर हा फोटोसिंथेसिस मध्ये पण काय आहे, महत्वाची भूमिका निभावण्याचं काम करत असतो. तर हे काही पॉइंट्स आहेत, ही गोष्ट लक्षात राहू द्या, कसं असणार आहे आणि काय असणार आहे. तर हे काय आहे, तसेच काय आहे, हे ऑक्झिन जो नावाचा संप्रेरक आहे त्याच्या फॉर्मेशन मध्ये भाग घेतो. उत्तर काय आहे, दुसरं पोटॅशियम. स्पायरोगायरा या शैवाला संबंधी खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे? सामान्यतः त्याला तलावावरील घाण असे म्हणतात, ते सागरी पाण्यात वाढतात, हे विधान चुकीचं आहे, कारण स्पायरोगायरा हे समुद्रामध्ये न आढळता गोड पाण्यात आढळणार आहे. मग आपल्याला या ठिकाणी अचूक निवडायचं, तर जिथं जिथं ब आहे तो येणार नाहीये, मग इथं येणार नाहीये, इथं येणार नाहीये, इथं येणार नाहीये, तर उत्तर एकच राहिलं अ क ड, हे उत्तर बरोबर आहे. आणि काय आहे, तिसरं उत्तर यायला पाहिजे मित्रांनो. कळालं इथपर्यंत? तर त्याच्या पेशी सर्पिलाकार हरित लौकी असतात, जिग्नोमॅटिसी कुटुंबातील आहे, हे सोडून द्या. एवढं तर माहित आहे ना की स्पायरोगायरा हे गोड पाण्यात आढळतो आपल्याला, तर त्याच्या आधारे पण आपण उत्तरापर्यंत जाऊ शकतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर तिसरं यायला पाहिजे. काही काही वेळेस आपल्याला तो सेन्स वापरणं गरजेचं आहे, खास करून राज्यसेवेला, कारण तिथं सरळ सरळ स्टेटमेंट विचारले जात नाही मित्रांनो. कोणत्या झाडाच्या फुले, पाने, बिया वापरून मॅरिजुआना हे अंमली पदार्थ तयार करतात? मित्रांनो माहित आहे का, 2024 चा जर पेपर काढून बघितला, कालच मी 2 दिवसाखाली एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ टाकलं होता, त्याच्यामधून हा प्रश्न आहे मित्रांनो, तिथूनच फॉलो केलेला आहे. तिथं हिरोईन विचार 2024 ला हिरोईन जो आहे हे कशापासून तयार होत असतं असं विचारलं होतं, ज्याचं उत्तर होतं बघा ओपियम पोपी म्हणून, कळू राहिलं का? त्याच ह्याच्यामध्ये काही ऑप्शन्स होते, त्याच्या आधारे आपल्याला हे उत्तर भेटलं असतं. That is called as a cannabis. Cannabis पासूनच आपल्याला मॅरिजुआना, हसीस भेटतं, गांजा भेटतं, हे सगळं आपल्याला कुठून जर भेटत असेल, चरस भेटतं, तर ह्याच्यापासून भेटतं, चरस भेटतं. यानंतर जर बघितलं गांजा पण ह्याच्यापासूनच भेटतं, मॅराजुआना पण भेटत असतो. ओपियम पॉपी पासून आपल्याला हिरोईन भेटतं, मार्फिन म्हणतो आपण त्याला, मार्फिन किंवा हेरोईन जो आहे हे आपल्याला या ठिकाणापासून भेटताना दिसतं. क्लोरेला का? निकोटोबियाना टॅपकप पासून तंबाखू तयार होत असतो. तर ड्रग्सच्या बाबतीत राज्यसेवेला खास करून प्रश्न अनेक वेळेस काय आहे विचारलेला आहे. ही गोष्ट लक्षात घ्या काय आणि कसं असणार आहे. तर ह्याचं उत्तर काय यायला पाहिजे? पहिलं उत्तर यायला पाहिजे कॅनाबिस सटायवा. ह्याच्यापासून आपल्याला मॅराजुआना, चरस किंवा गांजा किंवा हे सगळं भेटताना आपल्याला दिसतं मित्रांनो. प्रोकॅरियोटिक मधील अनुवंशिक कोडॉन मधील एन फॉर्मिक मिथिओनिन साठी प्रारंभिक कोडॉन कोणतं? मित्रांनो सेल नावाचा टॉपिक शिकवत असताना मी प्रोटीन सिंथेसिस नावाचा टॉपिक तुम्हाला घेतलेलं होतं आणि प्रोटीन सिंथेसिस मध्ये मी तुम्हाला दोन सांगितलं होतं. एक म्हणजे काय स्टार्ट कोडॉन कोणकोणते असतात आणि दुसरं सांगितलं एंड कोडॉन कोणते असणार आहेत. तर या ठिकाणी आता बघा स्टार्ट कोडॉन तुम्हाला AUG असं सांगितलं होतं आणि एंड कोडॉन कोण कोण असणार आहे, तर एंड कोडॉन मी तुम्हाला सांगितलं होतं कोणतं, तर UAA UAA सांगितलेलं. या व्यतिरिक्त आणखी कोणतं सांगितलं होतं रे UGA UGA हे एंड कोडॉन आहेत आणि UAG हा पण काय आहे एंड कोडॉन आहे. इथं आपल्याला विचारले स्टार्ट कोडॉन कोण कोणता आहे, तर ह्या ठिकाणी उत्तर चौथं यायला पाहिजे. हे पण काय आहे व्यवस्थित मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आता काही ना वाटत असेल सर खूप प्रश्न अवघड आहेत, अवघड प्रश्न त्यांनाच जाऊ राहिले ज्यांना Concept Clarity नाही. जर तुम्ही शॉर्ट ट्रिक्स वापरून आणि तुम्ही जर पाठांतर केलं असेल ना, मी लिहून देतो की प्रश्न येणार नाही. मी हे नाही म्हणत आहे की मी सांगितलेलीच लाईन आलेली आहे, पण एवढं कन्फर्म आहे कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर उत्तरापर्यंत जाता येतं. आता बघा खालीलपैकी हार्मोनचा कोणता संच मासिक पाळीचं नियमन करतं? यामध्ये तुम्हाला प्रजनन नावाचा टॉपिक, त्याच्यामधील हार्मोन्स आणि दुसरं पिट्युटरी ग्लँड मधून तयार होणारे हार्मोन्स, या दोघांची व्यवस्थित माहिती असणं गरजेचं आहे. तर यासाठी बघा FSH follicle stimulating hormone, luteinizing hormones हे दोन्ही हार्मोन्स हे मेल आणि फिमेल मध्ये अंडपेशीच्या निर्मितीसाठी आणि मेल मध्ये स्पर्मच्या निर्मितीसाठी आणि सेक्स हार्मोनच्या फॉर्मेशनसाठी महत्वाचे असतात. या व्यतिरिक्त इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे दोघेही फिमेल काय आहेत सेक्स हार्मोन्स आहेत जे मासिक पाळींचं नियमन करतात, म्हणून ह्याचं उत्तर पहिलं असणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. तर अशा प्रकारे हे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे गोनॅड्स मधून तयार होत असतात, ओव्हरी नावाच्या या ग्रंथीमधून तयार होतात आणि FSH आणि LH हे पिट्युटरी ग्लँड मधून तयार होणारे आणि सगळे मिळून काय फिमेल मध्ये मासिक पाळींचं नियमन करतात. हा प्रश्न पण तुम्हाला येणं अपेक्षित होतं मित्रांनो. मानवी जिनोम प्रकल्प 1990 चं उद्दिष्ट डॅश होते. टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड आहे, करंटच्या रिलेटेड आहे, जुना विषय आहे, पण असा प्रश्न राज्यसेवेला विचारू शकतात. आता बघा मानवातील 20,000 ते 25,000 जनुके ओळखणे बरोबर आहे. सुरुवातीला असं वाटलं होतं की मानवामध्ये 85 ते 90,000 जीनची संख्या आहे. की जीन म्हणजे काय रे, डीएनए चा सेगमेंट ज्याच्यामध्ये ऍक्च्युली माहिती असते. जसं एखादा पुस्तकातला पान असतो ना, तसं आपल्या डीएनए मधला पान म्हणजे कोण, जीन असतात. हे बरोबर आहे. डीएनए मधील 5 बिलियन बेस पेअरचा क्रम निश्चित करणे चुकीचं आहे का, कारण की 3 बिलियन कोरेल का 3 बिलियन बेस पेअर एवढ्याच आहेत, तर हे 3 बिलियन पाहिजे होतं, म्हणून हे उत्तर प्रश्न चुकतं मित्रांनो. नव्याने प्राप्त जिनोमिक ज्ञानाचा संशोधन, औषधशास्त्रांचा समावेश करणे, प्राण्यांचं क्लोनिंग करणे हे बरोबर आहे मित्रांनो. का, कारण की डेटाबेस स्टोअर करणं हे पण एक उद्दिष्ट होतं.
का? कारण की जर तुम्हाला जिनोमचं डेटाबेस स्टोअर करता आलं तर याचा अर्थ कळतोय का की नवीन काही रोग निर्माण झाले त्याचा अभ्यास करता येईल, किंवा एखाद्याला जेनेटिक डिसऑर्डर आहे तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल. म्हणून हे पण बरोबर आहे. प्राण्यांचं क्लोनिंग विकसित करणे हे त्याचं उद्दिष्ट नाहीये. अ आणि क कुठं कुठं आहे? तर मित्रांनो दोन ठिकाणी दुसऱ्या ऑप्शन मध्ये आहे, तर उत्तर काय दुसरं यायला पाहिजे. व्यावसायिक तंतूच्या उत्पादनात लोकरीला पर्याय म्हणून खालीलपैकी कोणाचा वापर केला जातो? डेक्रॉन, टेफ्लॉन, पॉलिक्लोनायट्राइल. तर हे ह्याचं उत्तर आहे तिसरं, कारण हे डेली लाईफच्या केमिस्ट्री मधून आलेला प्रश्न आहे. राज्यसेवेला या प्रकारचा प्रश्नांची संख्या आपल्याला वाढलेली दिसते मित्रांनो. यासाठी डेली लाईफ मध्ये वापरात येणारे जे काही हे आहेत, काय म्हणतो आपण त्यांना, केमिस्ट्री आहे, तर ते करणं गरजेचं आहे, हे असणार आहे. तर उत्तर काय आहे? तिसरा असणार आहे. का? कारण की थंडीच्या दिवसामध्ये तो महत्वाची भूमिका निभावतो, हलका आहे, मजबूत आहे, म्हणून लोकरीच्या ठिकाणी ह्याचा वापर केलं जातं. कोणाच्या ठिकाणी मित्रांनो माहित आहे का? जर बघितलं वूलच्या ठिकाणी ह्याचा वापर केलं जातं. क्लिअर आहे. खालीलपैकी कोणत्या औषधांचं वर्गीकरण वेदनाशामक आणि ज्वरशामक म्हणून केलं जातं? म्हणजे याचा अर्थ बघा काय म्हणतो, अनाल्जेसिक अँड काय आहे, अँटीपायरेटिक्स म्हणून केलं जातं. वेर्नॉल आहे, बेनाड्रिल आहे, पेनिसिलिन आहे, पॅरासिटामॉल. ह्याचं उत्तर आहे पॅरासिटामॉल. पेन किलर म्हणून आपण त्याचा वापर करत असतो. अंगदुखी असेल, ताप असेल किंवा म्हणतो ना डोकंदुखी असेल, या सगळ्यासाठी आपण पॅरासिटामॉल वापरतो. यालाच आपण अनाल्जेसिक आणि काय अँटीपायरेटिक्स म्हणून ओळखत असतो. म्हणून ह्याचं उत्तर, हा पण ड्रग्सच्या रिलेटेड असणारा प्रश्न आहे, म्हणून डी कुठं आहे तर चौथं ह्याचं उत्तर असणार आहे. बाकी वेरनॉल कुठं वापरलं जातं रे? तर वेरनॉल जर बघितलं मित्रांनो माहित आहे का, तो काय आहे, चिंतासाठी, चिंता असेल, निद्राना, झोपेसाठी, यानंतर चिंता असेल काही तुला अँझायटी म्हणत असतो त्याच्यासाठी वापरलं जातं. बेनाड्रिल, बेनाड्रिल नावाचा हा कुठं वापरलं जातं? तर बेनाड्रिल हा आपल्याला अलर्जीसाठी वापरलं जातं, कारण अँटीहिस्टामाइन काम करत असतो, हा अलर्जीसाठी वापरलं जातं. आणि पेनिसिलिन काय आहे, एक प्रकारची अँटीबायोटिक आहे. आणि paracetamol is a pain killer that is called as analgesic म्हणून ओळखत असतो. म्हणून ह्याचं उत्तर चौथा असायला पाहिजे, ओनली डी. आता हे सोपा प्रश्न आहे. मोनोसॅकराइड आहे, डायसॅकराइड आहे, ट्रायसॅकराइड आहे, पॉलिसॅकराइड आहे. मोनोसॅकराइड is a ग्लुकोजचं एक्झाम्पल आहे. डायसॅकराइड हा सुक्रोज, काय म्हणतो, सुक्रोजचं उदाहरण आहे. ट्रायसॅकराइड हा रेपिनोज आहे आणि पॉलिसॅकराइड हा काय आहे, स्टार्च आहे. म्हणून ह्याचं उत्तर चौथं यायला पाहिजे मित्रांनो. ह्याचं उत्तर काय आहे, चौथं येणं अपेक्षित आहे. 68 नंबरचा हा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे, एकदम सोपा प्रश्न आहे. हायड्रोजनचे समस्थानिक आणि त्यांचं वस्तुमान सांगा, हे पण वारंवार ओरडून सांगितलेलं होतं. तर या प्रश्नाचं उत्तर काय असायला पाहिजे बघा, तर तिसरं चौथं उत्तर असणं गरजेचं आहे, कारण प्रोटियमचं वस्तुमान 1 आहे, ड्युट्रियमचं वस्तुमान 2 आहे आणि ट्रिटियमचं वस्तुमान 3 आहे. तर अशा प्रकारे 70 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर चौथा आहे. ही गोष्ट लक्षात राहू द्या, ह्याचं उत्तर चौथं असणार आहे. 69चं बघून घ्या. ऊर्जा उत्पादनासाठी खालीलपैकी कोणते पर्याय कोणत्याही स्वरूपात कार्बनचा वापर करत नाही? सिंपल एक गोष्ट लक्षात घ्या भाऊ, कार्बन कोणामध्ये नाही, लाकडामध्ये कार्बन आहे, बायोगॅसमध्ये कार्बन आहे, कोळसामध्ये कार्बन आहे, भूउष्णिक स्रोत मध्ये कार्बन नाहीये, जिओथर्मल सोर्स मध्ये कार्बनचा संबंध नाहीये. इथं विचारलेले करीत नाही, तर फक्त क कुठं आहे? तर या प्रश्नाला काय अभ्यासाची गरज आहे सांग भाऊ, कॉमन सेन्स वापरना.
कार्बन कुठं कुठं प्रेझेंट असतो? लाकडामध्ये कार्बन आहे, बायोगॅसमध्ये कार्बन आहे, कोळशामध्ये कार्बन कंपाऊंड नावाचा टॉपिकचा हा प्रश्न आहे. तर ह्याचं उत्तर काय तिसरं यायला पाहिजे. मॅग्नेशियम क्लोराईड संयुगाची निर्मिती होणार मॅग्नेशियम क्लोरीन यांच्यामध्ये कोणता बंध असतो? सिंपल गोष्ट आहे बघा. यासाठी मॅग्नेशियम कडे 12 आहेत, क्लोरीन कडे जर बघितलं 17 आहे, तर या ठिकाणी 2, 8 आणि 2 असतं. क्लोरीन कडे 2, 8 आणि 7 आहे. पण इथं मॅग्नेशियम क्लोराईड अशा प्रकारे MgCl2 आहे, म्हणजे एका मॅग्नेशियम कडे बाह्यतम कक्षेत 2 इलेक्ट्रॉन आहेत, एक इकडं, तर इकडे एक क्लोरीन, इकडे एक क्लोरीन असतं. तर या क्लोरीनला एक इलेक्ट्रॉन देतो, या क्लोरीनला एक इलेक्ट्रॉन देतो. आणि जेव्हा मॅग्नेशियम दोन्ही इलेक्ट्रॉन दोन क्लोरीनला देत असतो आणि इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होत असते तेव्हा त्याला आयोनिक बॉन्ड म्हणत असतो. म्हणून उत्तर काय असायला पाहिजे ह्याचं, तर फक्त ब आणि चौथं उत्तर असणं गरजेचं आहे. That is called as काय रे, आयोनिक बॉन्ड म्हणून आपण ओळखत असतो. यामध्ये आता मग आता मी जर तुम्हाला म्हंटलो की टोटल प्रश्न किती, कोणकोणते लक्षात ठेवायला पाहिजे तुम्हाला, कोणकोणते प्रश्न लक्षात ठेवणं गरजेचं आहे, तर या ठिकाणी बघा, जर मी तुम्हाला या ठिकाणी म्हंटल तर एकूण प्रश्न किती यायला पाहिजे होते, 70 पैकी तुम्हाला किती प्रश्न डिटेक्ट करता यायला पाहिजे होते, कोणकोणते प्रश्न सोपे आहेत, कोणते अवघड आहेत, ते एकदा सांगून देतो, व्यवस्थित बघून घ्या काय असणार आहे कसं. हा प्रश्न तुमचं येणं गरजेचं आहे. तर एक प्रश्न झाला, एक प्रश्न झाला. चला हा प्रश्न तुमचं चुकू शकतो, क्लोरेला का हा प्रश्न तुमचं चुकू शकतो. हा प्रश्न जर बघितलं दोन प्रश्न हे पण येणं गरजेचं आहे, कारण की बीटा उत्सर्जनाच्या रिलेटेड दोन प्रश्न. तापमान वाढीचं जर बघितलं तर हे चुकू शकतो, दोन प्रश्न यायला पाहिजे. हा हे पण तुमचं चुकू शकतो, हा दोन प्रश्न यायला पाहिजे. हा पण चुकू शकतो, दोन प्रश्न यायला पाहिजे. हा हे प्रश्न यायला पाहिजे, म्हणजे किती झाले, तीन प्रश्न येणं गरजेचं आहे. सायंट्रक लिंबू कॅन्कर. हा यानंतर जर बघितलं हा प्रश्न चुकू शकतो, पण तरी इथं सेन्स लावू शकतो आपण, कारण हे ट्रॅकिड्स जर माहित असेल तरी उत्तर आपल्याला येऊ शकतं. तीन प्रश्न झाले, तीन प्रश्न, हे चार प्रश्न हे पण येणं गरजेचं आहे, कारण बॉटनीवरचं सोपं प्रश्न आहे, वाचत नाही म्हणून तुम्हाला नवीन वाटते ते. यानंतर सहावा प्रश्न, हे किती चार झाले ना, हे पाचवा प्रश्न पण यायला पाहिजे. कशा बाबतीत, स्पायरोगायराच्या रिलेटेड, स्पायरोगायराच्या रिलेटेड झाडांचे, हे तर मी म्हणलो PYQ वरून सहावा प्रश्न हे पण येणं गरजेचीच आहे, कारण 2024च्या पेपरमध्ये हे तुम्हाला ह्याचं उत्तर भेटून जाईल. यानंतर हा प्रश्न पण यायला पाहिजे, सातवा प्रश्न, का, कारण की मी तुम्हाला सांगत असताना सेल नावाच्या टॉपिकमध्ये प्रोटीन सिंथेसिस मध्ये हे स्टॉप कोडॉन आणि एंड कोडॉन मी शिकवलेलं आहे. तर 7 प्रश्न झाले. यानंतर हे आठवा प्रश्न पण यायला पाहिजे, that is called as FSH आणि काय आहे याच्या रिलेटेड आहे. पुस्तकामध्ये पण हे सगळं दिले, मी उद्या स्क्रीनशॉट वगैरे टाकून देतो तुम्हाला. 8 प्रश्न झाले, हे प्रश्न चुकलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. यानंतर हा प्रश्न जर बघितलं, चला हा चुकू द्या, काही प्रॉब्लेम नाही. 8 प्रश्न झाले. यानंतर बघितलं हा कोणत्या औषधाचा, नववा प्रश्न हे यायला पाहिजे, कारण की पॅरासिटामॉलच्या रिलेटेड जर तुम्ही राज्यसेवा करत असाल तर तुम्हाला ड्रग्स नावाचा टॉपिक करावा लागेल मित्रांनो. यानंतर 10 प्रश्न हे पण येणं गरजेचं आहे मित्रांनो. सुक्रोजचं 68वा प्रश्न, 68वा प्रश्न पण येणं गरजेचं आहे, कारण समस्थानिकांचा आहे. तर आता सांगितलं 11 प्रश्न यायला पाहिजे, 11. आणि नंतर हा प्रश्न 12 प्रश्न यायला पाहिजे लाकडाच्या रिलेटेड, आणि हा प्रश्न 13 प्रश्न, 13 प्रश्न तुम्हाला येणं गरजेचं आहे. 7 प्रश्न हे अवघड आहेत, त्याच्यातून गोळी लागून एखादा आला तरी चालतं, पण जर तुम्ही व्यवस्थित विज्ञान केलं असेल तर एवढं प्रश्न अपेक्षित आहे मित्रांनो. बघा, नवीन बॅच वगैरे करायची असेल तर ही बॅच आहे आपल्याकडे नवीन लाईव्ह चालू होत आहे. तर एकदा कोणाला जर वाटत असेल विज्ञानच्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्यावं तरी बॅच करा आणि कंबाईन साठी टेस्ट सिरीज उपलब्ध आहे. आणि ह्याचं डिटेल एक्सप्लेनेशन मी पुढे घेऊन येतो. चालतं, या ठिकाणी थांबतो, भेटू आपण काय माहिती आहे का डिटेल एक्सप्लेनेशन घेऊन. धन्यवाद मित्रांनो. किती मिनिट?